तुम्ही बघताय की आपली काळी हळद जी आपण मागच्या वर्षी लावली होती ती आता पुन्हा एकदा रुजून आली आहे. कालच आपण यावर एक व्हिडिओ बनवला होता. इथे तुम्हाला दिसेल या कुंडीमध्ये बरेचसे कोंब आले आहेत बघा. खूप चांगली ती रुजून आली आहे. हे एक पान चांगलं वाढतंय आणि हे जे तुम्हाला दिसतंय ते सर्वात मोठं झालेलं पान बघू शकता. तुम्हाला आकार कळेल पानाचा किती येतो. आणि ही कालच वर आली होती मातीतून, ती आता बऱ्यापैकी वाढतायत. ही सर्व मागच्या वर्षी जी सुकलेली पानं आहेत. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा जर हळद तशीच ठेवली न काढता तर ती पाऊस सुरू झाल्यानंतर त्याला पोषक वातावरण मिळालं की ती पुन्हा एकदा वाढते. बाकी तुम्ही इथे बघू शकता आपल्याकडे वातावरण पावसाचं चांगलं झालेलं आहे. थोडा चिखल जमा झालेला आहे, पण एकंदरीत वातावरण छान आहे. सर्व हिरवागार झालेलं आहे आणि आपल्याकडे शक्यतो तशी झाडं असल्याने हे दरवर्षीचंच वातावरण आहे. तुम्हाला ह्याबद्दल काही प्रश्न असेल तर तुम्ही विचारा, आपण नक्कीच त्याची उत्तरं देऊ. यावर्षी अनेकांना आपण उपलब्ध करून दिली आहे, पण त्यानंतर पण अजूनही फोन येत आहेत की काळी हळद आहे का म्हणून. पण आता आपल्याकडे बियाणं शिल्लक नसल्यामुळे आपण कोणाला देऊ शकत नाही आहे. ही जी काय आहे ती आपल्याकडे वाढलेली आहे, ती आपल्यापुरती आपल्याला ठेवावीच लागते दरवर्षी दाखवण्यासाठी. त्यामुळे सर्वांना आपण नाही देऊ शकत हो.